मी आर एस एसच्या शाखेत जात होतो. मी मी अनेक मी कट्टर हिंदुत्ववादी होतो पूर्वी. नमस्ते सदा वत्सले मातृभूमी हे मी खूप खड्या आवाजात छान म्हणायचो मी.
हो.
इवन काळू बाळू हे तर ग्रेट कलावंत होते.
प्रश्नच नाही.
हे कलावंत दुर्दैवानं आपल्या महाराष्ट्राला माहिती नाहीत, कारण की हे खरे लोक कलावंत होते. तुमच्या अभिनयाचा परिणाम हजारो जणांवर होणार असतो, तो बघून हजारो जणांची मतं बदलणार असतात. ती मतं किती, मी व्हिलन जरी केला तर तो व्हिलन वाईट होता हे लोकांना कळावं. माझं कॅरेक्टर जे भावाचं, राधिकाचा भाऊ, तो प्रचंड आवडला महाराष्ट्रात सगळ्यांना आणि मला डोक्यावर घेतला अक्षरशः.
हो, हो.
जे कोणी स्वतःला मराठीत सुपरस्टार समजतात त्यांनी भ्रमातून बाहेर पडा.
हो.
कोणी सुपरस्टार नाहीये. तुमचे सिनेमे बघायला लोक थिएटरपर्यंत येत नाहीत.
येत नाहीत.
जगातल्या कुठल्याही देशात जा, शाहरुख खानच्या नावानंच आपल्याला ओळखतात.
ओळखतात.
इंडिया म्हटलं की म्हणतात शाहरुख खान. शेतकरी माणूस आहे मी, माझी जमीन आहे पिकवून खाईन, मला काही कुणाची कुणाच मोहताज नाही मी. स्वराज्य म्हणजे काय होतं त्यांचं नक्की, रयत म्हणजे काय, तर कष्टकरी जनता, शेतकरी जनता.
बरोबर.
मग कष्टकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी शिवाजी महाराजांनी काय केलं? आता मला आम्हाला कळतं ना, काही फिल्म्स ह्या प्रोपोगंडा म्हणून निर्माण केलेल्या आहेत, हे कळतं लगेच की काहीतरी इमोशनल ट्रूथच्या नावाखाली काहीही खपवायचं आणि आपण बघायचं.
हो. हं. हं.
कट्टर हिंदुत्ववादी द्वेष वाटायचा मला मुसलमानांचा, हे सगळे पाकिस्तानात गेले पाहिजेत, पाकिस्तानी आहेत हे सगळे. खरं तर मी बिग बॉसचा फॅन होतो, मला एकतर तो शो आवडतो आणि अशी अशी काही टास्क दिली जातात अवघड की ज्यातून तुमची बौद्धिक, मानसिक, शारीरिक कसोटी लागते.
हं.